लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला उधाण आले असून सर्व पक्षांचे स्टार प्रचारक आपला जोर लावत आहे. अशातच सर्व मतदारसंघात कार्यकर्त्यांचा जोश पाहायला मिळत आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा स्टार प्रचारकांच्या यादीत अग्रेसर असून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. आज ते नागपुरात दाखल झाले असून त्यांनी Nagpur आणि रामटेक मतदारसंघात प्रचाराला सुरुवात केली आहे. या दरम्यान त्यांनी नागपुरात आयोजित मीट अँड ग्रीट कार्यक्रमात हजेरी लावली. या कार्यक्रमात शहरातील व्यावसायिक आणि डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी उपस्थितांना संबोधित केले.
रहे। जी हाँ, ये जो दीप आज प्रज्वलित किया जा रहा है माननीय मुख्यमंत्री महोदय द्वारा।
माननीय खासदार श्री कृपालजी तुमाने यांचे स्वागत करण्यासाठी.
आणि हे सर्वसामान्यांचं सरकार आम्ही म्हणतो. आणि म्हणूनच आज जे काही लोकांमध्ये सरकारच्या बद्दल एक जे परसेप्शन आहे सरकारच्या बद्दल एक, बाबा हे आपलं सरकार आहे, हे सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. आणि मी सांगतो नेहमी, कुठे काही अडचण असेल तर थेट आमच्याकडे उद्योजक पण येतात. जवळपास आता पूर्वी फार लोक विचार करायचे की कसं होणार, काय होणार, पण आपलं सरकार आल्यापासून मी आपल्याला या ठिकाणी अगदी अभिमानाने सांगू इच्छितो की गेल्या वर्षी जेव्हा दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमवर आम्ही गेलो तिकडे, तेव्हा 1,73,000चे MOU sign आम्ही केले आपल्या महाराष्ट्रासाठी आणि त्यातले 80% एक्झिक्युशन झालं. हे मोठी अचिव्हमेंट आहे. आणि आपलं आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट म्हणून आपण त्याची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. यावेळेस मी दावोसमध्ये गेलो तर जवळपास 3,53,000 कोटीचे MOU sign झाले आणि आपल्याकडे इच्छुक खूप आहेत आपल्याकडे येण्यासाठी, कारण आपल्याकडे ह्यूज पोटेन्शियल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, चांगली कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅनपॉवर आहे आणि त्यामुळे लोक आज आपल्याकडे वळत आहेत, आपल्या राज्याकडे वळत आहेत. आणि तिकडे मला कमिटमेंट केलेले लोकांनी इकडे येऊन 1 लाखाचे MOU sign केले. आपण ग्रीन हायड्रोजनला प्रमोट करतोय, आपलं पहिलं राज्य आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर आपण प्रकल्प आपण सुरू करतोय. तुमचा समृद्धी हायवे जो आपण केला Nagpur मुंबई, आज त्याचा किती फायदा होतोय बघा. तिकडे आता पहिलं तर कोणी येत नव्हतं, मी सुरुवातीला आलो तेव्हा कोणीच नव्हतं, अगदी कुत्रं पण नव्हतं. आज आपण पाहतोय मल्टीनॅशनल कंपन्या येतील, नोड्स तयार होत आहेत आणि आज इथला शेतकरी आपलं शेतमाल जेव्हा पूर्वी आज निघाली गाडी तर परवा पोचायची, आज आता परिस्थिती बदलेल. आज सकाळी शेतमाल शेतकरी घेऊन निघाला तो संध्याकाळी पोचेल आपल्या मार्केटमध्ये. आणि म्हणून हे असं जे काही बदल आहे, इंडस्ट्री येईल इकडे, कनेक्टिव्हिटी शेवटी महत्त्वाची आहे आणि ती कनेक्टिव्हिटी पूर्ण राज्यभर आम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. <clears throat> यामध्ये ॲक्सेस कंट्रोल रस्ते महत्त्वाचे आहेत. आज जर तुम्ही मुंबईला आला तर अटल सेतूवरून जर कधी आलात, तुम्ही गेला असाल आता, तर जे अंतर 2 तास लागायचे फक्त आता 20 मिनिटामध्ये रायगडमधून मुंबई आणि मुंबईमधून रायगडमध्ये माणूस पोहोचतो. म्हणजे नवीन एअरपोर्ट बनतोय तिथपर्यंत. असे अनेक प्रकल्प जे आहेत, इकडे Nagpur मध्ये देखील मेट्रोचं काम सुरू आहे. आज आपण मोठ्या प्रमाणावर इकडे देखील इन्फ्रास्ट्रक्चर आपण सुरू करतोय आणि त्यामुळे सर्व शहरांमध्ये एक सर्वसमावेशक डेव्हलपमेंट हाच अजेंडा आम्ही घेऊन चाललोय. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, देशामध्ये देखील आज मोदी साहेबांचं सरकार आहे, देशाला पुढे नेत आहे, एक आर्थिक महासत्ता बनण्याचा आपला विचार आहे. आज आपल्या देशाचं नाव पूर्ण जगभरामध्ये ज्या पद्धतीने एक सन्मानाने आदराने घेतलं जातं, हे मोदींच्या करिश्मामुळे घेतलं जातं, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. जी अर्थव्यवस्था 11व्यावरून 5व्यावर आणण्याचा प्रयत्न झाला, इतर देशांची अर्थव्यवस्था थोडी डबघाईला आलेली असताना आपली अर्थव्यवस्था मजबूत करणं, ती पुढे जाऊन तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचा प्रयत्न करणं ही देखील मोठी अचीवमेंट आहे. G20चा प्रेसिडेंटशिप आपल्याला मिळणं हे देखील मोठं आहे. आणि आज जगामध्ये आपल्याला अभिमान वाटतो की आपले प्रधानमंत्री जगामध्ये नंबर 1ची लोकप्रियता त्यांनी मिळवली, हे एक ऐतिहासिक बाब आहे. आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणावर त्यावेळेस, कारण याचं कारण जेव्हा कोविडमध्ये देखील आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी इतर देशांना देखील मदत केली, मग ते वॅक्सिन असू द्या, इंजेक्शन असू द्या, औषधं असू द्या, अशा प्रकारची मदत मोदी साहेबांनी देखील केली. आणि त्यामुळे आज मोदी साहेबांचं नाव जे आहे आणि देशाची अर्थव्यवस्था वाढवली, मजबूत केली. आज जे 50-60 वर्षात जे काही डेव्हलपमेंट झाली नाही, 10 वर्षात जर आपण त्याचं इव्हॅल्युएशन केलं, म्हणजे आपण त्याचं मापदंड जर आपण करायला गेलो तर 10 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आज देशामध्ये विकास झालेला आहे. मग ते एअर कनेक्टिव्हिटी असू द्या, रोड कनेक्टिव्हिटी असू द्या, रेल कनेक्टिव्हिटी असू द्या, सी कनेक्टिव्हिटी असू द्या, पोर्ट बनवले, सगळं बहुत खूप मोठ्या प्रमाणावर. आणि त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला या देशामध्ये मी आता डायरेक्टच बोलतो नाही का, आपल्या ते आदरणीय मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री तिसऱ्यांदा बनवण्यासाठी आपल्याला एक एक खासदार महाराष्ट्रातून निवडून पाठवायचं आहे आणि त्यासाठी आपलं योगदान आम्हाला नक्की मिळेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि आचारसंहितेमुळे काही आपल्याला निर्णय जाहीर करता येत नाहीत, परंतु आपण जरा त्याची जी जी काही यांची सूची असेल ती नक्की आपण, शेवटी मी एकच सांगेन की डॉक्टर हा प्रत्येकाच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा आदराचं त्याचं स्थान आहे आणि ते नक्की अबाधित ठेवू आपण आणि आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या नक्की दूर करू, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
पहुंचाती है नेहा जी के लिए एक बार जोरदार तालियां। लाइफस्टाइल ब्लॉगर राज जी देवगुप्ता जाए तो आपकी इन सभी समस्याओं को सॉल्व कर देते हैं राज जी देवगुप्ता। शर्मा जी की बेटी बाजी मार जाती है और आज भी यही हुआ है। जर्नलिस्ट दृष्टि शर्मा पांडे, सनातन ब्लॉगर एंड प्रचारक बहुत बहुत।
मैं Sachin Jain, Gemini outdoor advertisers private limited से हूँ। आज मुख्यमंत्री साहब के साथ रूबरू होने का मौका मिला। मीट एंड ग्रीट का जो सेशन था, इस सेशन में जितना खुल के उन्होंने हमको बोला है कि हम Nagpur में इंडस्ट्रीज़ को प्रमोट करना चाहते हैं, डेवलपमेंट प्रमोट करना चाहते हैं। बस हम चाहते हैं कि ये सब चीज़ें सच में जल्दी हो जाए और हो जाएगी माशाअल्लाह, कोई प्रॉब्लम नहीं है। तो बस यही उम्मीद है कि एक नई सरकार, जो भी सरकार आए, अच्छी सरकार आए और ये सब जो डेवलपमेंट्स की चीज़ें हैं वो कंप्लीट करें।
राजीव सेन, मैं प्रेसिडेंट हूँ Pest Control Association of India, Pest Management Association of India का। बेसिकली हम लोग जो डेवलपमेंट देख रहे हैं वो इंडस्ट्रियल डेवलपमेंट की तरफ ध्यान दे रहे हैं। हर सिटी पे अगर इंडस्ट्रियल डेवलपमेंट होगा तो बहुत ज़्यादा रोज़गार मिलेगा, काफ़ी लोगों को, वेंडर्स को, जो सर्विस इंडस्ट्री है उसमें डेवलपमेंट होगा और एक छोटे से छोटे बिजनेस जो करते हैं उनको भी ये डेवलपमेंट का सहारा मिलेगा। तो जो नई सरकार आएगी, हमारी उनसे अपेक्षा है कि आने वाले समय पे और ज़्यादा से ज़्यादा इंडस्ट्रियल डेवलपमेंट हो, कॉरिडोर सेटअप हो, क्लस्टर सेटअप हो और यहाँ Nagpur जैसे छोटा शहर जो उसको हर समय इग्नोर मोड पे रखा गया है, लेकिन उसे भी एक मेन फ्रेम पे बॉम्बे पुणे की तरह उनको भी इम्पोर्टेंस मिली और ताकि यहाँ के भी लोग एक न्यू एंटरप्रेन्योरशिप क्रिएट हो और ज़्यादा से ज़्यादा लोगों को रोज़गार और नया बिजनेस डेवलपमेंट का चांस मिले।
Myself Raghbir Singh Chawla, I am into batteries and inverter business in the name of Jeet Batteries. आज मुख्यमंत्री साहब की जो बैठक हुई और जो मीट एंड ग्रीट का ये सेशन था, बहुत ही प्रोडक्टिव था और जो उन्होंने एक एक चीज़ों को बारीकी से नोट किया और बाद में सारी चीज़ हाईलाइट करी और एकदम सरल और सटीक, तो इससे हम लोग को काफ़ी उम्मीदें हैं कि आने वाला समय maharashtra के लिए, Nagpur के लिए काफ़ी अच्छा रहेगा। मुख्यमंत्री काफ़ी प्रभावशाली हैं और उनकी कार्यशैली बाकी सबसे बहुत अलग है। मैं उन्हें बधाई भी देता हूं और साथ में चाहता हूं अब की बार 400 पार।
नमस्कार, मैं विनय बगानी, मैं एस्पायर फार्मास्यूटिकल से हूँ। आज बहुत अच्छा सेशन हुआ सर के साथ। सिर्फ एक ही रिक्वेस्ट है कि अभी जो MSME के प्रावधान है उसमें ट्रेडर्स को भी इंक्लूड करना चाहिए ताकि हम लोग की वर्किंग कैपिटल पे पॉजिटिव इफेक्ट रहे उसका। Thank you. जैसे कि हम देखते हैं जहाँ जहाँ हमारे यूथ अभी जा रहे हैं वहाँ IT का बहुत इंडस्ट्रीज़ है। सो IT, अगर हम Nagpur में IT industries बढ़े तो शायद हम लोग यहाँ रुके और अच्छे एजुकेशन इंस्टीट्यूट्स ताकि पढ़ाई यहाँ हो पाए, काफ़ी फ़र्क पड़ेगा।
नमस्कार, मैं doctor Dipen Agarwal, President Chamber of Association of Maharashtra Industry and Trade CAMIT. आज मुख्यमंत्री जी आदरणीय एकनाथ शिंदे जी के साथ ट्रेड एंड इंडस्ट्री का इंटरैक्टिव मीट थी, जिसके अंदर बहुत सारे और कई सारे मुद्दे जो काफ़ी गंभीर मुद्दे थे उनके सामने रखे गए और वो मुद्दों का गहन अध्ययन करके और एक एक पॉइंट को नोट करके मुख्यमंत्री जी ने ये आश्वासन दिया है कि पूरे मुद्दे उन्होंने नोट कर लिए हैं और हर एक मुद्दा उसको वो रिजॉल्व करेंगे और ट्रेड और इंडस्ट्री के साथ मिलके और चर्चा करके उसका निराकरण करेंगे। तो हमें पूरी अपेक्षा है कि मुख्यमंत्री जी ने जो आज आश्वासन दिया उसके ऊपर वो खरे उतरेंगे और जल्दी ट्रेड और इंडस्ट्री के इश्यूज रिजॉल्व होंगे। और यहाँ पे विदर्भ जो इंडस्ट्रियली बैकवर्ड एरिया है, Nagpur जहाँ पे इंडस्ट्रीज़ नहीं आ पा रही है जिस तरीके से आनी चाहिए थी, तो उसके लिए भी उन्होंने ये बात रखी है कि मिहान में यहाँ पे लोकल अथॉरिटी नियुक्त की जाएगी जिसके अंदर मिहान का कामकाज सुचारू चलेगा और इंडस्ट्रियलाइजेशन ये क्षेत्र का कैसा बढ़े उसके लिए भी चर्चा हुई। और रामटेक में एक नई MIDC आमड़ी गांव में उन्होंने अनाउंस किया है कि सरकार कर रही है। तो अपेक्षा है कि इंडस्ट्रियलाइजेशन बढ़े, एम्प्लॉयमेंट बढ़े और ईज़ ऑफ डूइंग बिजनेस का एनवायरनमेंट सुचारू हो। देखिए, कोई भी सरकार हो, सरकार संवेदनशील होना चाहिए, लोगों के मुद्दे सुनना चाहिए और टाइम बाउंड मैनर में उसको एड्रेस करना चाहिए। और particularly when it comes to trade and industry, तो trade and industry is the most revenue generator of the government, और जहाँ से रेवेन्यू आता है उन्हीं पे दुर्लक्ष्य करेंगे और वो तकलीफ़ में रहेंगे तो कैसे एम्प्लॉयमेंट होगा और कैसे रेवेन्यू आएगा। तो सरकार ने ट्रेड एंड इंडस्ट्री को एक प्रायोरिटी देना चाहिए, उनके रिप्रेजेंटेटिव से रेगुलर चर्चा करना चाहिए और उनके मुद्दों को प्रायोरिटी से रिजॉल्व करना चाहिए। ये हमारी अपेक्षा रहेगी। देखिए, 19 तारीख के इलेक्शन के लिए मैं आपके माध्यम से हमारे सभी लोगों को, Nagpur के सिटीजन्स को, ट्रेड एंड इंडस्ट्री से इन्वॉल्व लोगों को ये आह्वान करना चाहता हूँ कि वोटिंग ज़रूर दे, अपने विवेक से दे, अपना मतलब सब बुद्धिजीवी है, सब समझदार है, समझदारी से निर्णय ले, लेकिन वोटिंग ज़रूर करे। आने वाले समय में 19 तारीख को जब वोटिंग है तब 1-2 दिन पहले छुट्टी है, तो अपना हॉलीडे मनाने ना जाए, एक अपनी जो राष्ट्र की अपना जो कॉन्स्टिट्यूशन ने अधिकार दिया है उसका उपयोग करे और राष्ट्र निर्माण में सहयोग करे और वोटिंग जरूर करे और अपने विवेक से करे।